VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेर नगरीत प्राध्यापक वसंत हंकारे सरांचे धडाकेबाज व्याख्यान बापाच्या त्यागाचे मोल नव्याने जाणले. दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी पिंपळनेर नगरीत जिल्हा परिषद कन्या शाळेच्या भव्य प्रांगणात श्री स्वामी ग्रुपच्या वतीने प्रसिद्ध व्याख्याते माननीय प्राध्यापक श्री वसंतजी हंकारे यांच्या भव्य व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या हृदयस्पर्शी आणि विचार प्रवर्तक कार्यक्रमाला जवळजवळ पाच हजार श्रोत्यांनी उपस्थिती लावली होती, ज्यात विद्यार्थिनींची संख्या लक्षणीय होती. प्राध्यापक हंकारे सरांनी यावेळी जिवंतपणीच आई व बापाला मृत्यूचे दार दाखवणारी तरुणाई या संवेदनशील विषयाला हात घालत बाप या विषयावर अतिशय मार्मिक आणि हृदयस्पर्शी विचार मांडले. त्यांच्या अनुभव संपन्न शब्दातून उपस्थितांना बापाचे मोल, त्यांचा त्याग आणि आपल्या जीवनातील त्यांचे महत्वाचे स्थान नव्याने जाणवले. सरांच्या भाषणाचा भावनात्मक परिणाम इतका तीव्र होता की अनेक विद्यार्थ्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि त्यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. या व्याख्यानाने विद्यार्थ्यांच्या मनात आदर, कृतज्ञता आणि विचारांची नवी दिशा निर्माण केली. या कार्यक्रमाचे आयोजक श्री स्वामी ग्रुप, पंचमुखी कॉर्नर, पिंपळनेर हे होते, तर सेवानिवृत्त शिक्षक रवींद्र सूर्यवंशी यांनी मार्गदर्शकाची महत्वपूर्ण भूमिका पार पडली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पद्मश्री चेतरामजी पवार यांनी भूषविले. श्री बिंदुशेठ शर्मा, शेतकरी मित्र श्री महंत सर्वेश्वरदास खाकी, श्री मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला आणि डॉक्टर संतोष मंचाले सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचे स्वागत पिंपळनेर येथील संत ठाकूरसिंह ज्ञानपीठ शाळेच्या विद्यार्थिनींनी सुमधुर स्वागत गीतांनी केले. यावेळी रवींद्र सूर्यवंशी सर आणि मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला यांना गौरवपूर्ण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच श्री स्वामी ग्रुपच्या वतीने प्राध्यापक श्री वसंत हंकारे सरांचा भव्य असा सत्कार करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गिरीश वाघ सर व ॲडव्होकेट रुपाली चौधरी यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी मार्गदर्शक रवींद्र सूर्यवंशी सर यांनी आभार प्रदर्शन केले. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री स्वामी ग्रुपच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS channel, प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.
अ, नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत. मी वसंत हंकारे, युवा व्याख्याता, समाज परिवर्तनकार, समाज प्रबोधनकार, आनंदी जीवनाचा साधक. हा जिल्हा आहे अ, धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये पिंपळनेर या गावी इथल्या सगळ्या युवकांनी अ, आपल्या संस्थेचं नाव अ, म्हणजे अ, स्वामी ग्रुप, श्री स्वामी ग्रुप या ग्रुपने अ, आजचं हे व्याख्यानाचं आयोजन केलं होतं. बाप समजावून घेताना न समजलेले आई बाप. अतिशय सुंदर, म्हणजे अ, जवळजवळ हजारो म्हणजे दहा हजारपेक्षा जास्त माता भगिनी, माझा युवक आज होता. प्रचंड सुंदर कार्यक्रम झाला. मी झाला म्हणण्यापेक्षा अ, खरं तर या लोकांनी बाईट्स घेतलेले असतील पब्लिकच्या किंवा जे काही शूटिंग असेल तिथून बघा. खऱ्या अर्थानं आज गरज आहे की डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील्स सगळं काय आपल्याकडे आहे, पण कुठेतरी एक माणूस हरवत चाललेला आहे, आईबाप आपला हरवत चाललेला आहे एकविसाव्या शतकामध्ये. खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये माझ्या लेकी फसत आहेत. हे हरामी कुत्रे आजपर्यंत कॉलेजच्या बाहेर होते, शाळेच्या बाहेर होते, हे हरामी आता घरात शिरून माझ्या लेकींच्यावरती अत्याचार करतायत. त्यांनी विरोध केला तर अक्षरशः दगड घालून, म्हणजे जी साताऱ्यामध्ये घडलेली घटना आहे ना, रात्रभर झोप लागत नाही. ही कुत्री आता आपल्या घरात शिरायला लागलेत. माझ्या लेकीनो, तुम्ही तुमची ओळख विसरू नका. अहो जिजाऊ आहात तुम्ही, माझ्या सावित्री आई आहात तुम्ही. यांच्या नरड्यावर पाय देण्याची ताकद, धमक तुमच्यामध्ये आहे. आणि युवानो, हे दोन तीन तासानं उतरणारं व्यसन शंड आणि नामर्द करतात. असलं व्यसन तुम्ही कधीच करू नका. व्यसन माझ्या राजाच्या बलिदानासारखं, माझ्या छत्रपतींच्या स्वराज्यासारखं, आईबापाची मान अभिमानानं उंच झाली पाहिजे, असं व्यसन करायचं आहे. आणि या राष्ट्राची प्रत्येक लेक आपली लेक आहे, तिची सुरक्षा ही आपली जबाबदारी आहे. घराघरामध्ये शिरून शिरून शंड आणि नामर्द हे जे कुत्रे आहेत ना, त्या कुत्र्यांना आवरण्याचं आणि त्यांना त्यांना धडा शिकवण्याची म्हणजे ही जबाबदारी सुद्धा तुमची आहे युवकांनो. तोंडामधले मावे फेकून द्या, व्यसनं बंद करा. लेकींच्या शरीराचे तुकडे व्हायला लागले, तुम्ही व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकू लागला. पडद्यावरची बेगडी नायक तुम्हाला सांगतात विमल खाऊ, गुटखा खाऊ, काय चाललंय? हा सगळा कार्यक्रमाचा आज या सगळ्या लेकरांनी, संयोजकांनी सुंदर असा कार्यक्रम झाला. नक्कीच बदल आहे, परिवर्तन आहे, सगळं काही छान होणार आहे. आपण सगळे चांगले आहोत, हा देश आपला आहे. वंदे मातरम, जय हिंद.